नमस्कार शेतकरी मित्रांनो, निर्यात बंदीमुळे देशातील शेतकऱ्यावर खूप परिणाम झालेला आहे. कांदा उत्पादक जागेवरच आहे, गहू निर्यात बंदी आहे, तांदूळ निर्यात बंदी आहे, साखर निर्यात बंदी आहे. मित्रांनो, मी रामेश्वर नवटके वेणुगंगा टेक या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करत आहे. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनल Subscribe करून घ्या. शेतकरी मित्रांनो, यावर्षी निसर्गाने सुद्धा शेतकऱ्यांची साथ सोडलेली आहे. पाऊस कमी झाला, पावसाचा परिणाम शेतीवर झाला आणि शेतकऱ्यांना, कांदा उत्पादक शेतकरी यांना कांदा लागवड करता आली नाही. त्याचे मुख्य कारण आहेत की एक तर पाऊस कमी झाला आणि दुसरं कारण म्हणजे निर्यात बंदी. शेतकरी पाऊस कमी झाला तर कोणत्याही माध्यमातून कसं तरी पाणी देण्याचा, कमी पाण्यात का होईना उत्पन्न काढण्याचा प्रयत्न करतो, पण उत्पन्न काढून जरी त्याला भाव मिळत नसला तर त्याचा काय उपयोग? कारण उत्पन्न जरी काढलं तरी त्याला भाव नाही, निर्यात बंदी आहे, निर्यात बंदीमुळे भाव मिळत नाही. आणि आता तर कांद्याचे भाव काय पाहायला विचारायला सोय नाही, कांदा फेकून देण्याची वेळ शेतकऱ्यावर आलेली आहे. त्यानंतर ऊसाची गोष्ट, ऊस उत्पादक शेतकऱ्यांना रात्र बेरात्र ऊसाला पाणी द्यावं लागतं आणि साखरेची निर्यात बंदीमुळे कारखाने ऊसाला भाव द्यायला तयार नाहीत, त्यामुळे ऊस शेतकऱ्यांचा सुद्धा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. त्यानंतर गहू उत्पादक, आता गहू तर खूप खायला लागतोच, पण त्याची निर्यात बंदी असल्यामुळे गव्हाचे सुद्धा भाव काही वाढायला तयार नाहीत. त्यानंतर तांदूळ, तांदूळाचीही तीच परिस्थिती. शेतकऱ्याचं कंबरडं मोडण्याचं काम या सरकारनं सुरू केलेलं आहे. 2024च्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून शेतीमालाचे भाव वाढणार नाही याची जशीच काळजी घेतं तसं शेतकरी जगला पाहिजे याची सुद्धा काळजी सरकारनं घेतली पाहिजे. कांद्याचे भाव पडल्यामुळे kanda anudan जाहीर केले, पण त्या अनुदानाचाही आणखी काही मेळ नाही. कित्येक शेतकऱ्यांना अनुदान मिळालेले नाही. 200 क्विंटलपर्यंत 350 रुपये अनुदान देण्याचा निर्णय घेण्यात आला. बऱ्याच शेतकऱ्यांना आणखी 1 रुपया सुद्धा मिळालेले नाही. काही शेतकऱ्यांना मिळाले, काही शेतकऱ्यांना मिळालेले नाही. मग अनुदान द्यायचे तर एक रकमीच द्यायला पाहिजे, कारण एक रकमी जर पैसा शेतकऱ्यांना मिळाला तर त्यामधून तो काहीतरी करू शकतो. आणि असे जर टप्प्याटप्प्याने शेतकऱ्यांना पैसे दिले तर हे पैसे असेच खर्च करण्यात जातात. त्यामुळे शेतकऱ्यांना सरकार कधी वरदान ठरणार हाच मोठा प्रश्न आहे. कारण शेतकऱ्यांना नुसतंच म्हणायचं देशाचा पोशिंदा आणि शेतकऱ्याचं कंबरडं मोडण्याचं काम हे सरकार करत आहे. ही नीती एकदम बरोबर नाही. आणि त्यानंतर केंद्राचे वाणिज्य मंत्री पियुष गोयल तर म्हणतात निर्यात बंदी सध्या उठवण्याचा कोणताही सरकारचा विचार नाही.
जर अशीच परिस्थिती राहिली तर शेतकऱ्यांचं काय होईल हाच मोठा प्रश्न आहे. कारण शेतकऱ्यांनाही मुलं शिकवायची आहेत, शेतकऱ्यांनाही लग्न करायचे आहेत, मोठा खर्च आहे, बाकीचीही महागाई वाढत आहे का नुसती शेतीच्या मालाचीच महागाई वाढत आहे? दुसऱ्या महागाईवर कोणत्याही प्रकारचं नियंत्रण नाही. घर बांधकाम करायचं म्हणलं तर सिमेंट, गज, रेती याचे भाव गगनाला भिडलेले आहेत. मग यावर सरकारचं का नियंत्रण नाही? शेतकऱ्यांच्या शेतीमालावरच का नियंत्रण? हाही सुद्धा मोठा प्रश्न आहे आणि या प्रश्नांचा विचार शेतकऱ्यांना करण्याची गरज आहे. कारण सरकारला जर सत्तेवर यायचं असेल तर हे शेतकरीच आणू शकतात आणि शेतकरीच घालू शकतात, हे पण सरकारनं लक्षात घेतलं पाहिजे. म्हणून शेतकरी मित्रांनो, सर्वांनी एकत्र व्हा, गावागावात मीटिंग ठरवा आणि या सरकारला जागेवर आणण्याचा प्रयत्न करा. कारण एकत्रित संघटित झाल्याशिवाय संघर्ष करता येत नाही. यातूनच हे लक्षात घ्या, एकत्र या मित्रांनो. थांबूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.